मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या चांगलीच पसंतीत उतरली आहे. या योजनेच्या माध्यमातून हजारो महिलांना पंधराशे रुपये महिना दिला जात आहे. या योजनेमध्ये अपात्र असणाऱ्या हजारो महिलांनी घुसखोरी केल्याचा प्रकार पुढे आला आहे. त्यामुळे आता निकषाच्या बाहेर असलेल्या महिलांना योजनेतून बाद करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी शासन स्तरावर काही ठराविक निकष ठरवण्यात आले आहेत. आता अशा बहिणींची जिल्हा परिषद प्रशासनाने नुकतीच फेरपडताळणी केली असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या तपासणीनंतर प्रत्येक जिल्ह्यातील हजारो अपात्र महिलांचा अहवाल राज्य शासनाकडे पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या महिला लाडकी बहीण योजनेच्या व्याख्येतून आऊट होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही लोकप्रिय योजना सुरू करण्यात आली होती. निवडणुकीच्या घाईत तत्कालीन सरकारने महिलांकडून बेसुमार अर्ज भरून घेतले होते, तेव्हा त्यांची योग्य पडताळणीसुद्धा करण्यात आली नव्हती. या योजनेवर होत असलेला गडगंज खर्च लक्षात घेता सरकारने अपात्र लाभार्थ्यांची यादीच बाहेर काढली आहे. अशी यादी संबंधित जिल्हा परिषदाकडे पाठवून अंगणवाडी ताईंच्या माध्यमातून या यादीतील लाभार्थ्यांची घरोघरी जाऊन फेरपडताळणी करण्यात येणार आहे. एकाच रेशन कार्डवर अधिक महिलांची नावे असतील तर त्यातील फक्त त्यातील फक्त दोघींनाच लाभ मिळणार आहे. तिसऱ्या महिलेचे नाव लाडकी बहीण योजनेतून कट करण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात अशा हजारो महिला असून त्या लवकरच अपात्र ठरण्याची शक्यता आहे. कारण अपात्र महिला या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घेत असल्याचे सरकारच्या लक्षात आले आहे. प्रत्येक जिल्ह्यात याद्यांची पुनर्पडताळणी करण्यात येणार आहे. त्या यादीची अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून घरोघर जाऊन तपासणी करण्यात येईल. ही तपासणी मोहीम महानगर, शहर, तालुका आणि गावोगावी प्रत्येक घराघरापर्यंत अंगणवाडी ताईच्या माध्यमातून प्रत्यक्ष जाऊन करण्यात येणार आहे. काही जिल्ह्यात ही पडताळणी सुरू करण्यात आली असून मोठ्या संख्येने महिला या योजनेसाठी अपात्र असल्याचे आढळून आले आहे. अंगणवाडी सेविकाकडून गोळा करण्यात आलेली ही माहिती जिल्हा परिषद प्रशासनाला देण्यात आली आहे. हा एकत्रित अहवाल आता राज्य शासनाकडे पाठवण्यात येणार आहे. एकंदरीत सरकारच्या पुनर्पडताळणी मोहिमेमुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये कोणकोणत्या बहिणींची नावे राहतील, कोणाची कटतील, गावोगावी महिलांमध्ये चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारवर मोठा आर्थिक भार पडला असून सरकारकडून आता योजना मतदान झाल्यानंतर त्यांच्या कामाच्या राहिल्या नाही, त्यामुळे सरकार त्यांची नावे वगळून कोणत्याही परिस्थितीत आपल्यावर झालेला आर्थिक भार कमी करण्याच्या तयारीत दिसत असल्याची चर्चा लाडक्या बहिणीमध्ये चर्चेला जात आहे.